मी आता इंडियन स्टोअरला आले आहे आणि कालच मी विचार केला होता जायचं जायचं इंडियन स्टोअरला. एनर्जी म्हणजे मी काल तर आहे ना अशी थोडी म्हणजे दमलेली होती, पण नंतर एनर्जी होती का आपण. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपण संक्रांत येणार आहे. तर आता संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकू ठेवतो. तर आता हळदी कुंकूसाठी मला वाण पण घ्यायचे आहे आणि मला छोट्या छोट्या आज पतंगी पण बनवायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे. तर त्या रिलेटेडसुद्धा मला वस्तू घ्यायच्या आहेत. तर मी आता बघते कोणत्या वस्तू चांगल्या असतील वाण देण्यासाठी आणि मला पतंगी बनवायची आहे. तर मग त्यासाठी त्यासाठी ज्या वस्तू लागणार आहे ना, तर त्या वस्तूसुद्धा मी आता बघते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि कोणत्या कोणत्या वस्तू इथे अवेलेबल असतात किंवा जेव्हा तुम्ही दे आपल्या देशाच्या बाहेर राहतात आणि जेव्हा हळदी कुंकू करायचं असतं तर इथे वाण देण्यासाठी कोणत्या वस्तू अवेलेबल असतात हे पण मी तुम्हाला दाखवते. आपल्या इथे तर किती सुंदर सुंदर वस्तू असतात, बापरे किती वस्तू आपण देऊ शकतो, पण इथे खूप कमी ऑप्शन असतात. Thank you. तर मी तुम्हाला दाखवते थांबा. आणि मला असं वाटतं वस्तू आहे ना, मी ज्या घेणार ना त्या युजफुल असल्या पाहिजे. युजफुल असलं तर कसं म्हणजे काहीतरी यूज करता येतं घरातलं काय असेल तर मग त्या वस्तू. पण मला बॉल पण घ्यायचे आहे, छोट्या साईजचे घ्यायचे आहे. हे ते बघा, काहीतरी आपण बनवतोच ना, म्हणजे हळदी कुंकू असेल तर हे घेते. हे बघा, इथे खूप सुंदर कप्स आहे. हे असे कप्स वगैरे आहे किंवा असं यूज करण्यासाठी. बघा, हे काचेचं आहे, साखर असं म्हणजे शुगर जार आहे. हे किती छान दिसते, हे शुगर जार आहे. त्यानंतर मग दुसरे पण कप्स आहे, ते असे आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण असं काचेचं सेक्शन आहे आणि हे छोटंसं जार आहे तो आणि हे छोटंसं जार आहे, तुम्ही बघू शकता, काचेचं आहे. आणि हे युजफुल तर आहेच, तुम्हाला माहिती आहे. आपण काहीही ठेवू शकतो, म्हणजे आपलं ग्रॉसरी किंवा साखर, जे वस्तू काय जे काही ठेवायचं असेल तर ते. पण हे पण एक ऑप्शन आहे. हे बघा, हे हे आहे इथे. आणि हे पण स्टोरेज जार आहे बघ, इथे मोठ्या साईजचं आहे. आणि या ट्रे पण तुम्हाला दिसत असेल बघ, किती छान आहे, लाकडाच्या आहेत या ट्रे, पण किती सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपल्याला नॉर्मल घरात आपल्याला चहा, मुलांसाठी काही आपल्याला मिल्क द्यायचं असेल, काही ब्रेकफास्ट द्यायचा असेल, त्याच्यासाठी त्याच्यासाठी ही ट्रे किती क्यूट आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे पण किती सुंदर ऑप्शन आहे, हे बघा, द्यायला ग्लास जार आहे आणि त्याच्यामध्ये असे फ्लावरची स्टिक, फ्लॉवर पॉट आहे बघा, खूप सुंदर आहे. इथे वेगवेगळे आहे असं घरात ठेवण्यासाठी किती छान आहे. मला हे खरंच आवडलं, मस्त आहे.
अ, काही नवीन ऑप्शन तर मला दिसलेले आहे इथे, आता ते बघते मी. आणि असं खूप व्हरायटीजने आपल्या इथे कसं आपण ज्वेलरी वगैरे खूप काही बल्कमध्ये घेऊ शकतो आणि वेगवेगळ्या व्हरायटीज. तर इथं इथे तसं नसतं. इथे कसं एखादी शो, एखादं युजफुल तुम्ही असं काहीतरी कंटेनर किंवा जार किंवा आता तुम्हाला हे फ्लॉवर पॉट दाखवलं ते तशा टाईपमध्ये तुम्ही देऊ शकतात किंवा असा डबा वगैरे. तर तशा टाईपमध्ये नको आहे मला. म्हणजे इथे थोडंसं मला आता आज यावेळेस मी विचार केला थोडंसं वेगळं द्यायचं आहे मला आणि त्यामुळे मग मी एक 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 वस्तू बघते आणि ते ते ना मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते आणि तुम्हाला सुद्धा आयडिया येईल इथे. तर मी आता घेतलेला आहे कॉटन यार्न सेट आणि आता जेव्हा मला पतंगी बनवायची असेल ना त्याच्यासाठी हे यूज होतील. आणि हे जे मला वाण द्यायचं आहे ना तर मी अशा या पिशव्यांमध्ये देते व्यवस्थित वाण, मग ते ओटीचं थोडंसं सामान, तर मग त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यासाठी ग्लू पण घेतलेला आहे बघा, हा ग्लू टॅकी ग्लू आहे हा, कारण मला थोडासा स्ट्रॉंग पाहिजे आहे. तर हा मी ना दोन वेगवेगळ्या टाईपचा घेते. आणि हा एक घेतला होता मिक्सचा, याच्यामध्ये जस्ट नॉर्मली पेपर्स वगैरे होतं, पण हा ग्लू चांगला आहे मला असं वाटतं. तर हे दोन वेगवेगळे घेते मी. हां ठीक आहे, अजून बाकीचं बघते मी, वानचं बघते आता. तुम्हाला थोडंफार दाखवलं मी. हे ना, हे पण छान आहे, पण या ट्रेस पण बघा किती सुंदर आहे. असं नाही मगाशी दाखवलं मी तुम्हाला. आणि बाकीचं पण आहेच, अशा वस्तू युजफुल अशा वस्तू बघायच्या आहेत. हे पण चांगलं होतं बघा, हे वुडन स्पून. वाण तर घेतलेले आहेत मी, बॅग पण घेतलेले आहे, बॉल्स पण घेतले, ग्लू पण घेतलेला आहे आणि ते वुलनचं जे होतं ते पण घेतलेलं आहे. आता मी बिल करते आणि झालेलं आहे सगळं, सगळं घेऊन झालेलं आहे. चला. परिबेलाला ज्या स्कूलमधनं आणलं मी आणि त्यांच्यासाठी आता मी जेवण बनवते.
हे ग्रीन करायचं, असं ग्रीन करायचं मग तिथं ग्रीन कर.
आणि मनोजने काल यांच्यासाठी आणलं होतं ना गिफ्ट, आता त्यांचं ते म्हणतात मम्मा जेवण रेडी होतं तोपर्यंत आम्ही पेंटिंग करतो.
हा, पहिले पाणी मिळतात.
तो म्हटलं ठीक आहे.
हे कोणतं कलर हे करायचं?
आणि बघा मोबाईल नाही, टी व्ही नाही, काहीच नाही.
हा हा तेच.
तर लगेच आल्यावर आहे ना या गोष्टी करायला त्या सुरुवात करतात. घरी आल्यावर पण आहे ना काही ना काही पेंटिंग वगैरे चालू असतं.
ओई ओय, पहिले असं यूज कर.
जेवण वगैरे झाल्यानंतर खूप अर्धा तास पाऊण तास मी त्यांना देते टी व्ही बघायला, पण मोबाईल वगैरे तर जास्त नसतं, कधीतरी असतं जरा जरा बघायचं असेल तर काय तेवढंच.
कसं करायचं तुला? हा, सेम.
हे बघ, इथे जसं दिलंय ना बेला तसं कलर कर.
अजून मी पण तसेच करते.
आता इथे ना जसा कलर दिलेला आहे ना बेला आता तसा कलर करते.
आणि माझं बघ कसं हे माझं असं आहे.
बेला केस मागे कर बाबू. हम्म, बेलाचं असं आहे. वा, हा परीचं असं आहे.
मग बेलन नाही गप्पारी.
आणि छान छान कलर कर बेला, हळू कर, घाई घाई नाही करायची. ओके, हम्म, हळू कर.
असं का? ओ
<laughs> मी आता इंडियन स्टोअरला आले आहे आणि कालच मी विचार केला होता जायचं जायचं इंडियन स्टोअरला. एनर्जी म्हणजे मी काल तर आहे ना अशी थोडी म्हणजे दमलेली होती, पण नंतर एनर्जी होती का आपण जाऊ शकतो, पण नंतर हळूहळू डाऊन होत गेले आणि मग कॅन्सल केलं मी जाणं. आणि त्याच्यानंतर मी आता आले आहे भाज्या घेण्यासाठी आणि इथे मी भाज्या घेते. सॉरी, हिरव्या मिरच्या पण घ्यायच्या आहे आपल्याला. बाकी अजून काय घ्यायचं? वालाच्या शेंगा घेतले, हिरवे मटर घेतले, गाजर तर ऑलरेडी घरात आहे, हिरव्या मिरच्या घेते मी. आणि म्हटलं पटकन जाऊन ये तर काय होतं, वस्तू संपून गेल्या ना तर मग असं नको व्हायला, अरे लवकर आलो असतं तर बरं झालं असतं. मला दोन तीन वेळेस माझ्यासोबत तसं झालेलं आहे. आणि हे बघा इथे ऊस आहे, पण हा असा कट केलेला ऊस आहे, पण ऊस मिळाला कारण की ऊसाला आपण तुम्हाला माहिती पूजतो. तर हे मिळालं, तसं पण मी लिस्ट करून आणलेले आहे. पण मग मी कोथिंबीर पण घेतली, मटार, ऊस, हिरव्या मिरच्या आणि अजून बघते पोहे वगैरे घ्यायचे आहे. आणि परीसाठी घ्यायचं आपल्याला शेजवान चटणी. ते फ्रोझन हरभरे मिळतात का ते विचारावं लागेल आपल्याला, नाही ना, ग्रीन कलरचे हरभरे, कारण की मटारच दिसतात ते इथे. इथे पण ग्रीन पीस आहे आपलं. मला असं वाटतं भेंडी पण असं असेल, मला असं वाटतं इथं.
पण भेंडी आहे तिथे.
त्यांना विचारावं लागेल कारण की ते ठेवतात कधी कधी फ्रोझन. ठीक आहे, आता मी बाकीच्या वस्तू बघते. तर फायनली बिग बॉस चालू झालेला आहे संडे पासून. आणि मागच्या वर्षीचं जे बिग बॉस होतं ना मी अजिबात बघितलं नव्हतं, एक दोन एपिसोड बघितले त्यानंतर सोडून दिलं. या वर्षीचं पण जे बिग बॉस आहे असं बघायला इंटरेस्ट घेत नाहीये, नाहीतर मग तुम्हाला माहिती आहे मला बिग बॉस बघायला खूप आवडतं. आणि सगळ्यात अगोदरचा जो सीझन म्हणजे बिग बॉस मधला मराठी मधला जो सगळ्यात बेस्ट सीझन होता ना तो फर्स्ट सीझन होता. मेघा धाडे आणि ते सगळे होते, आणि मेघा धाडे माझे फेवरेट होते आणि त्याच विनर झाल्या होत्या. पण तेव्हाच कसं ते रिअल आणि सगळे ते ऍक्टर्स वगैरे होते आणि तेव्हा ना छान वाटत होतं. पहिला सीझन होता आणि तो खूप छान होता. मला असं वाटतं त्याच्या कम्पॅरिझन मध्ये मला असं वाटतं बाकीचे तर कधी झाले नाही, पण फर्स्ट वाला माझा मोस्ट फेवरेट आहे. पण तसं जर असेल ना तर बिग बॉस बघायला येण्याची इच्छा होते. आणि आपल्या भारतामध्ये आठ वाजतात ना, तर इथे दोन तीन चार म्हणजे इथे दुपारचे साडेतीन वाजतात, इथले साडेतीन दुपारचे तर आपल्या भारतामध्ये आठ वाजतात. मग आम्ही साडेतीनला लगेच बघत नाही, कारण की माझं टाइम ते स्केड्यूल वगैरे वेगळं असतं. पण त्यानंतर मग मी बघायला सुरुवात करते, पण अजून तरी बघितलं नाहीये मी. असो, चला मग मी आता आणलेल्या आहे भाज्या आणि पहिल्यांदा मला सर्व भाज्या एका वेळेस मिळालेल्या आहे, नाही तर दोन तीन भाज्या मिळायच्या आणि बाकीच्या भाज्या मिळायच्याच नाही. वांगी आहे ऑलरेडी घरात, त्यामुळे मग म्हटलं अरे काय असे ना, फ्रोझन का असे ना, पण सगळ्या भाज्या मिळून मी भोगीची भाजी बनवू शकते. तर इथे आहे वालाच्या शेंगा आणि या ज्या मी वालाच्या शेंगा एवढ्या आणलेल्या आहे ना, एवढ्याच उरल्या होत्या आणि बरं झालं गेले मी. आणि मग माहित नाही आता उद्या, कारण की आपण कसं सकाळी नैवेद्य दाखवतो ना, बाजरीची भाकरी आणि सगळ्या मिक्स भाज्या तीळ वगैरे टाकून आपण भाजी बनवत असतो. तर हे बघ, ही वालाची भाजी, त्यानंतर फ्रेश हिरवे मटार सुद्धा मिळाले, तर हे मी एक किलो घेऊन आले. आणि त्यानंतर कोथिंबीर जुडी मी तीन घेऊन आले, एक दोन हा तीन घेऊन आले. फ्रेश मिळाली मला कोथिंबीर, हे बघा तीन कोथिंबीर जुडी. त्यानंतर ऊस मिळाला, पण एक याच्यामध्ये आहे काय, हे ऊस आहे ना असे कट करून मिळालेले आहेत. तर मग आता आपल्याला सकाळी आपण पूजतो, तुम्हाला माहिती आहे का सगळं गाजर, परत वाल्याच्या शेंगा असतात, परत हरभरे असतात, हिरवे वाटाणे असतात, तर हे आपण पूजत असतो. गाजर वगैरे हे मिळालं, हे पण तीन चारच उरले होते, हे घेतलं. त्यानंतर लसूण भरपूर, हा इंडियन स्टोअरमध्ये लसूण खूप चांगला मिळतो आणि आता मी इंडियन स्टोअरलाच गेले होते. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेऊन आले मी, गवार घेऊन आले, फ्रेश भाज्या होत्या थोड्याफार. त्यानंतर शेजवान चटणी, परीची आवडती शेजवान चटणी, होय बघ शेजवान चटणी
शेंगदाणा चटणी मिळू शकते.
हे बघ, हो ये येऊ शकते.
हे मोठीवाली का नाही घेतली?
ती ती मोठ्या साईजची नव्हती, ही छोट्या साईजचीच होती, म्हणून मग ही घेतली. फ्रेश आहे बाबू.
आधी
आणि त्यानंतर पोहे, पोहे संपले होते, मखाने घेऊन आले, मोठंच पॅकेट घेऊन आले टू हंड्रेड ग्राम्सचं, कारण की परिबेलाला मखाने आवडतात आणि हेल्दी स्नॅक बनवायचा मी प्रयत्न करते. तर मखाण्याचा चिवडा मी बनवते, मग त्यांना मग देत असते खायला.
हे का आणलं?
मी लागते बाबू, ठेवून दे त्याच्यामध्ये माझ्या वस्तू आहेत ना त्या. आणि हळदी कुंकवाचं सामान पण मी घेऊन आले होते, तुम्ही बघितलं, आणि त्याच्यासोबत ते बॅग्स वगैरे सगळं सगळं घेतलं. आणि मला आहे ना काइट्स बनवायचे होते आज, पण म्हटलं उद्याच बनवू. आणि हे वेगळे वेगळे ना हे कॉटन यार्ड सेट पण आणलेले आहे.
हे आणलं
हो कॉटन यार्ड सेट पण वेग कलरफुल घेतलेले आहे मी.
माझ्यासाठी.
नाही ग, ते आपल्याला काहीच बनवायचं त्याचं.
आणि हरभरे मी आले. आपल्याकडे कसं हरभरे थंडीमध्ये भरपूर हरभरे येतात आणि आपण भाजून खातो आणि मला ते भाजून खायला खूप खूप आवडतं.
आणि गार्लिक आहे.
आणि पण हे फ्रोझन होते, म्हटलं काय हरकत नाही, मिळणं महत्वाचं आहे. आणि भोगीच्या भोगीच्या दिवशी ना हे असणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे मी आवर्जून गेले, त्याच्यामुळे सगळं घेऊन आलेले आहे मी. त्यानंतर मग मॅगी मॅगीचं घेऊन आले. कधीतरी मॅगी ठीक आहे, खूपच खायची इच्छा झाली तर मी बनवते, महिन्यातनं एखाद्या वेळेस वगैरे, त्याचं जास्त देत नाही मी.
मॅगी. हो, गरम आहे.
त्यानंतर मग इथे ग्रेटेड कोकोनट घेऊन आले, किसलेलं हे वाटणाला वगैरे मी हेच यूज करते भाजायला.
तो
आणि हे इथे आणलेले आहे दोन कुरकुरे. बस एवढं हे सामान घेऊन आले.
ये
परी हे फोल्ड करून ठेवून दे,
हे कुठे ठेवू मी?
फ्रोझनच्या सेक्शन मध्ये ठेवून दे
मी ठेवते, मी ठेवते. काय ठेवू मी फ्रीजमध्ये?
हे. हा
काय ठेवू मी फ्रीजमध्ये?
हे हे कोथिंबीर ठेवून दे. मी ना नंतर आहे ना याला पेपरमध्ये गुंडाळून ठेवते, सध्यापुरते ठेवून देते. लसूण आणून ठेवलं मी, लसूण लागतो आपल्याला वाटणामध्ये ना खूप, त्यामुळे.
हा, मी आता खाते मग. हे
चला हो ठेवून दे, ठेवून दे, हे पण ठेवून.
हे फ्रीजमध्ये ना?
हो तुम्ही बघू शकता एवढं सामान आणलं मी टेबलवर ठेवलं आणि लगेच परी बेला आहे ना लगेचच मला हेल्प करतात. हे बघा हे ड्रॉवरमध्ये, त्यांना माहिती आहे ड्रॉवरमध्ये सगळा किराणा वगैरे मी ठेवते.
मम्मी, कुठे ठेवायचं? हे मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
आणि लगेच मुली जशा मोठ्या मोठ्या होतात ना आणि आपल्याला काम नाही नाही याच्यामध्ये आपल्याला काम करताना बघतात ना तर त्यांना पण माहिती असतं आपल्या आईनं कुठे काय ठेवते.
हे कुठे फ्रीजमध्ये ना?
आता सगळ्या भाज्या होत्या टेबलवर, तुम्हाला दाखवते. हे बघा टेबलवर एवढा भाजीपाला होता सगळा परीने ना फ्रीजमध्ये लगेचच ठेवून दिला, पिशवी रिकामी करून टाकली. आणि इथे जे सामान ठेवते मी ड्रॉवरमध्ये ते पण आहे ना तिने ठेवून दिलं. आणि चांगलं वाटतं नाही का, न सांगता जर या गोष्टी जर केल्या ना आपल्या मुली मुलांनी, मुल मुलं असो मुली असो काय फरक पडत नाही.
मम्मी, काय आहे?
पण मला मी नेहमी म्हणते नाही का, असं प्रत्येकाची कामं करायला आलीच पाहिजे, पण आपल्याला सुद्धा ना थोडीशी मदत झाली पाहिजे.
शुगर आहे. असं ग्रीन
आपण म्हणतो आता दमलेलो आहोत तर हे ते, तर त्या त्या जेव्हा न सांगता या छोट्या छोट्या गोष्टी करतात ना तर मला खरंच भारी वाटतं. कधी कधी मी आहे ना किचनमध्ये काम करत असेल ना तर परी काय करते, व्हॅक्यूमने ना पूर्ण हॉलचं किचनचं सगळं क्लीन करून घेते आणि सगळं आवरून घेते.
आणि हे पण आणलं.
हां, आणि मेहंदी कोण पण आणलेला आहे म्हटलं मग परी आणि बेलाला आवडतंच.
मला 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 कर
तर मग तिच्याकडे आला होता, म्हणजे जे इंडियन स्टोअरवाले आहे ना त्याचे, हो नवीन आला होता मग.
नवीन का?
तर मग मी बिल करत होते आणि नंतर मला बिल करताना मी बिल म्हणजे करणारच पे, तर तेवढ्यात मला आठवलं मेहंदी कोण पण, म्हणून म्हटलं एक मेहंदीचा कोण दे मला. आणि लहानपणी एवढं काय सण वगैरे असले का आवर्जून आपण मेहंदी काढायचो.
मला
मला अजून आठवतं मी मेहंदीचा कोण आणायचे आणि ते ना ते एक का काकू होत्या त्या ना घरात आहे ना मेहंदी कोण बनवायची आणि खूप सुंदर असा कलर यायचा. आणि तेव्हा तो दहा रुपयाला मेहंदी कोण मिळायचा. आता माहित नाही आपल्या इथे काय प्राइस आहे.
वन हंड्रेड रुपीज ना, वन हंड्रेड रुपीज ऑलमोस्ट.
हा नाही, टेन रू टेन रुपीज परी.
आता का?
तेव्हा छोटी होती तेव्हा मी, आणि आता माहित नाही किती प्राइस झालेली आहे.
आ आता तू एक काम एक वेळ
आणि पण हा जो कोन आहे ना हा वन पॉईंट फिफ्टी युरोजचा आहे, आपल्या इंडियन रुपीजमध्ये दीडशे रुपयाचा आहे. तर मी काही कम्पेअर करत नाही, जस्ट मी प्राइस सांगते या मेहंदीच्या कोनची. आणि बघते आता काढायची मेहंदी का उद्या काढायची माहिती नाही आता. पण त्या दोघांना असं वाटतं, या दोघींना असं वाटतं आता लगेच मेहंदी काढ,
मला कर मला कर आता आता लगेच काय मी ठेवते ना.
पण तुम्ही ठेवणार नाही ग. कोण? आणि बेला तू पण नाही ठेवत.
मी
आज आज तुमचा रूम आवरला कसं वाटतंय आता?
एमटी एमटी
एमटी पूर्ण त्यांचे जे टॉईज आहेत ते एकदम व्यवस्थित मी ठेवले सगळं. त्यांचं ते ते त्यांचा जो बेड गेला ना त्याच्यानंतर मग एकावर एक गादी ठेवून मी सगळं असं व्यवस्थित ते पिलोज ठेवलं, इतकं भारी दिसतंय आता ते.
आता लावते एका गादे एका गादा मग एक दुसरं सेकंड वाला ठेवलं.
हा मग आणि
मी त्यासाठी झोपला बेला माहिती.
नाही नाही ते आपल्याला परत काढायचं, ते आवरून ठेवलं होतं मी जस्ट, मला क्लिनिंग करायची होती म्हणून.
हा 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 काय.
मला क्लिनिंग काल करत होते ना तर तेव्हा मग एकावर एक ठेवलं आणि सगळं व्यवस्थित ठेवलं होतं. पण आता झोपताना परत ते दोन गाद्या अशा बाजूबाजूला ठेवावं लागलं.
हे दाखव तुझा हात.
वेळ कसा निघून गेला कळालंच नाही. आणि आता वाजलेले आहे साडेसात. म्हणून ऑफिसचं काम संपलं, त्यानंतर मी म्हणलं म्हटलं चला आता आपण जाऊया, कारण की माझ्या मला एकटीला जायला ना खूप खूप कंटाळा येत होता त्यामुळे. आणि पुढचा आठवडा जो असणार आहे ना तर तो खूप खूप थंडीचा असणार आहे, स्नो पण पडू शकतो, पाऊस पण, आज तर दिवसभर पाऊसच होता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.